Hi, hello, welcome to a new vlog. आज तुम्हाला माहीतच झालं असेल थंबनेलवरून की आज स्वानंदी कम्प्लिटली 6 महिन्याची झालेली आहे आणि तिचा आज फोटोशूट आहे. आणि खूप जणांचं मला प्रश्न असतील मला की अन्नप्राशन कधी आहे, तर अन्नप्राशन आहे आजच करायचं होतं तसं तर, पण डॉक्टरांनी काही दिवसांनी म्हणजे 5-6 दिवसांनी करायला सांगितलेलं आहे. त्याच्यामागचं कारण एकच आहे की तिला सगळ्यात आधी पाणी सुरू करायला लावलेलं आहे आणि पाणी हे 2-3-4 दिवस सुरू ठेवायला सांगितलेलं आहे आणि नंतर सॉलिडवरती आणायला सांगितलेलं आहे. म्हणून 3-4 दिवसांनी अन्नप्राशनचा ब्लॉग नक्की येईल, तर सो वेट अँड वॉच. आणि आजचा फोटोशूट मी म्हणूनच करून घेतला की अन्नप्राशन तरी करताच येईल, पण आजचा फोटोशूट म्हणजे मला ज्या दिवशी ती 6 महिन्याची झाली मला त्या दिवसचे फोटो पाहिजे कम्प्लिटली, म्हणून मी तिच्यासाठी 6 महिन्याचा फोटोशूट करत आहे. हे बघा, खूप जेवणाची इच्छा होती, खूप जेवणाची इच्छा, म्हणजे पोरीची खूप जेवणाची इच्छा होती. वाट्या, चमचे, प्लेटा, ताटं सगळं चाटतो आम्ही, कारण आम्हाला जेवायचं आहे लवकरच आणि नक्कीच लवकरच जेवू. सो चला फोटोशूट करूया. मी आज खूप खुश आहे कारण की माझं बाळ, माझी स्वानंदी पूर्ण 6 महिन्याची झालेली आहे. आणि 6 महिन्याची कशी झाली काही समजलंच नाही, बघता बघता 6 महिने निघून गेले. आणि 6 महिन्याचं आता अन्नप्राशनच करत होती मी आज, पण डॉक्टरांनी 8 दिवसानंतर तिला अन्न म्हणजे सॉलिड खायला सांगितलं, म्हणून मी आज तिचा फोटोशूट करून घेत आहे. तर फोटोशूट करण्यासाठी हा 6 महिने म्हणजे हाफ इयर होते आणि अर्ध वर्ष होते, म्हणून मी अर्धा वर्ष म्हणजे मी अर्ध्या वर्षाची झाली असा त्याच्यावरती लिहून it's a my half year असं लिहून केक तयार केलेला आहे. तुम्ही बघू शकता जे मी तिथे रंगीबिरंगी कापड लावलेलं आहे तो केक आहे आणि त्याच्यावरती मी कागदाचे कापून घेतलेले काही स्टिकर होते माझ्याकडे, मी स्वतःच ते होममेड तयार केलेले आहेत, ते त्याच्यावरती लावून घेतले आणि खूप छान असा फोटोशूट तयार झालेला आहे. आणि असेच आर्टिफिशियल माळा वगैरे होत्या त्यासुद्धा टाकून घेतल्या तिथे. आणि आईने स्वानंदीला छान ड्रेस वगैरे घालून दिला आणि रेडी केलं तिला. आणि बस अशाच प्रकारे मी साधं सिंपल तिचे खेळणे वगैरे ठेवले आजूबाजूला आणि छान व्हाईट बेडशीट वगैरे टाकून अशाच प्रकारे मी साधा सिंपल असा तिचा फोटोशूट करून घेतला. हे आहे फायनल लुक. बघा, इथे लिहिलेलं आहे it's my half birthday, म्हणजे मी अर्ध्या वर्षाची झाली. अशा प्रकारे मी केक तयार केलेला होता. तिच्याजवळ तिची बाहुली दिली होती, तिचे खेळणे दिले होते आणि ते खेळण्यांसोबत इतकी छान खेळत होती की तुम्हाला काय सांगू. हे बघा, काही तिचे व्हिडिओ आहेत जे मी शॉर्टसाठी काढून ठेवले होते, ते व्हिडिओला लावून घेतले. कारण की माहिती नाही का बरं, पण मी कॅमेरा लावून ठेवला होता, पण तो मला ऑन करायचं बहुतेक लक्ष नाही राहिलं, तर पूर्ण व्हिडिओ निघालाच नाही. म्हणून हे शॉर्ट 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 मी एक करून व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे. बघा, मॅडमला खूप आनंद झाला होता. तिचा फोटोशूट चालू होता. तर तसंच दर महिन्यालाच तिचा फोटोशूट असते, पण या महिन्याला थोडं जास्तच कळायला लागलं मॅडमला, कारण मॅडम अर्ध्या वर्षाचे झालेल्या आहेत. आणि त्या केकवरच जात होती. जो मी आर्टिफिशियल केक केला होता ना, तो कापडाचा तयार, त्या केकवरतीच जात होती त्या केकला हात लावायला. तिला ठेवून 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 त्या बाहुलीसोबत, तिच्या खेळण्यांसोबत खेळून खेळून कसा तरी फोटोशूट <laughs> केला आणि तिने खूप छान असा फोटोशूट करूसुद्धा दिला. आणि हे आहेत काही फोटो जे खेळण्यांसोबत घेतले. आणि हे बघा, किती छान दिसत होता हा फोटो. खूप छान फोटो निघाले 6 महिन्याचे. आणि लवकरच अन्नप्राशनसुद्धा होणार आहे, 2-3 दिवसांनी म्हणा की 5-6 दिवसांनी लवकरच तुमच्यासाठी अन्नप्राशनचा ब्लॉगसुद्धा येणार आहे. आणि हा व्हिडिओ आहे माझी स्वानंदी जेव्हा 1.5-2 महिन्याची होती आणि तेव्हा मी हा फोटोशूट केला होता. पण माझ्या मिस्टरांनी <laughs> भरपूर 3-4 लाख रुपये आमच्या घरामध्ये होते तेव्हा मी तिला पैसे ठेवून असा एक व्हिडिओ काढला होता. यांनी मला व्हिडिओ काढायला नाही म्हटलं होतं, म्हणजे ब्लॉगमध्ये टाकायला तेव्हा, म्हणून मी पूर्ण व्हिडिओ नव्हता काढला. पण हा छोटासा मी क्लिप काढून ठेवली होती, ती या व्हिडिओमध्ये जॉईन केलेली आहे. आणि फक्त याच्यामध्ये 1.5 ते 2 महिन्याची माझी स्वानंदी आहे. खूप क्यूट दिसत होती. आणि अशा प्रकारे होता आजचा फोटोशूट.
चला तर हा होता आजचा व्हिडिओ. फायनली माझं बाळ 6 महिन्याचं कंप्लीट झालं आणि 6 महिने कुठे निघून गेले बघता बघता काही कळलंच नाही. आणि खूप छान मस्त 6 महिने झाली. आता अन्नप्राशनचा ब्लॉगसुद्धा लवकरच येईल तुमच्या भेटीला. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि वेगवेगळ्या विषयांवरती तुम्हाला व्हिडिओ हवे असतील तर मला विषय सुचवा, मी नक्कीच त्या विषयांवरती व्हिडिओ घेऊन येईल. So thank you, thanks for watching, thank you so much all of you.